नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आली आहे. राज्यातील सर्व जिल्ह्यातील कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांच्या झालेल्या पीक नुकसानीपोटी हेक्टरी पाच हजार रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये आजपासून जमा करण्यात येत आहे. मित्रांनो, अशा प्रकारची माहिती राज्याचे कृषीमंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून देण्यात आली आहे. तुम्ही येथे बघू शकता, सन दोन हजार तेवीसमध्ये खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना झालेल्या आर्थिक नुकसानीपोटी राज्य शासनाने जाहीर केलेल्या हेक्टरी पाच हजार रुपये मदतीचे वितरण करण्यासंदर्भातील तांत्रिक अडचणी महा I T व महसूल विभागाच्या सहाय्याने तात्काळ सोडवण्यात येऊन येत्या दहा सप्टेंबरपासून पात्र लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे अनुदान थेट वर्ग करण्याचे निर्देश आज झालेल्या बैठकीत देण्यात आले आहेत. त्या अंतर्गत कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी पंधराशे अठ्ठेचाळीस पॉईंट चौतीस कोटी रुपये तर सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सव्वीसशे सेहेचाळीस पॉईंट चौतीस कोटी रुपये असे दोन्हीही मिळून एकूण चार हजार एकशे चौऱ्याण्णव पॉईंट अडुसष्ट कोटी रुपये निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. यानुसार मित्रांनो, राज्यातील प्रत्येक शेतकऱ्यांना हेक्टरी पाच हजार रुपये देण्यात येणार आहे. शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अशी उपयुक्त माहिती होती. अशाच प्रकारच्या माहिती पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. धन्यवाद.